मंडळी, जय जवान जय किसान. गेल्या वर्षी आपण एक जी बैल खरोखर मैदानामध्ये आता टॉपला पळतात त्या बैलांविषयी थोडीशी माहिती घेऊन येत होतो. गेल्या वर्षी आपण बऱ्याच बैलांची माहिती सांगितलेली होती. आता माझी दुटी चालू आहे, दुटी चालू असल्यामुळे जास्त मैदानात येता येत नाही, परंतु काही बैल आता बैलगाडी क्षेत्रामध्ये अशी पळतात की त्यांची आज माहिती सांगणार आहे. आज असाच एक बैल तुमच्या समोर मी घेऊन येणार आहे की आता चालू सीझनला सर्वात टॉप आणि सर्वांचा बाप म्हणून पळतोय. एक गरीबाच्या दावणीचा बैल आहे, पण जबरदस्त महाराष्ट्रामध्ये सर्वात टॉपला पळणारा बैल म्हटलं तरी हरकत नाही. अशा या बैलाची आज माहिती मी तुमच्या समोर घेऊन येणार आहे. तर आपण सर्वांनी बऱ्यापैकी जी बैलगाडी क्षेत्रामध्ये लोक आहेत त्यांच्या लक्षात आला असेल की हा बैल कुठला. तर मित्रांनो, हा बैल आहे शिरसवडीची रायफल. अखंड महाराष्ट्रभर बघा, आपण अनेक मुलाखतीत लोक काय म्हणतात की आम्हाला पायरा भेटत नाही, बैल भेटत नाही. परंतु जर तुमचा बैल जर पळाला मित्रांनो तर 100% तुम्हाला पायरा हा मिळतो. आणि असाच स्वतःच्या पळाच्या जोरावर, स्वतःच्या पळाच्या ताकदीवर बैलगाडी क्षेत्रामध्ये टॉपला जाणारा बैल म्हणजे शिरसवडीकरांची रायफल. आज महाराष्ट्रामध्ये आता चालू सीझनला अनेक सर्वात जास्त माझ्या मते एक नंबरचा फायनलचा मानकरी ठरलेला बैल हा शिरसवडीचा रायफल असेल. आणि स्वतःचा पळ स्वतःच्या पळाच्या जोरावर मोठा झाला आणि अनेक मोठमोठी बैल या रायफलला पायरा मिळाला. म्हणजे स्वतः तो पळाला तर पायरा त्यांना, आणि चांगल्या चांगल्या बैलांना या बैलासाठी पायरा आता कुणीही द्यायला तयार आहे. असा हा पब्लिकचं भिताड म्हटलं तरी चालेल. असं शिरसवडीची रायफल. परवा सुद्धा एक मैदान झालं आणि या मैदानामध्ये फलटणच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी माझ्या मते घरनिकीचा राजा आणि शिरसवडीची रायफल दोन्ही गरीबा घरची बैल आणि जबरदस्त अशी गाडी पळाली आणि ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. मंडळी, तसं बघितलं तर आपण सातारा जिल्हा, सातारा हा जिल्हा आणि बैलगाडी शर्यतीसाठी अग्रेसर असणारा जिल्हा म्हटलं जातं आणि यामध्ये सातारा छकडी जास्त प्रमाणात चालली जाते आणि त्यामध्ये सर्वात जास्त बैल म्हटलं तर खटाव तालुक्यात. एक खटाव तालुका तसं म्हणाय गेलं ना तर दुष्काळी भाग होता, परंतु आता पाणस्थळी झालेला आहे. परंतु जास्त बैल देशी गाई याच तालुक्यामध्ये सांभाळल्या जातात आणि या बैलगाडी क्षेत्राची मांदियाळी म्हटलं तर आपण खटावला म्हटलं जातं. आणि या खटाव भागातून अनेक बैल किंवा पुसेगावचं हिंद केसरी मैदान सुद्धा खटाव तालुक्यामध्ये आहे किंवा सुनील मोरे पेडगावकर असतील, नामवंत झेंडापंच असतील किंवा अनेक बैलगाडी मालक असतील किंवा अनेक बैल असतील किंवा अनेक ड्रायव्हर हे खटाव तालुक्याचेच आहेत. बघा आता शिरसवडी हे गाव, तसं शिरसवडी गाव सुद्धा खटाव तालुक्यातलं आणि या खटाव तालुक्याचा हा शिरसवडी गावातील रायफल यांना अखंड महाराष्ट्रभर आपल्या मालकाचं गावाचं नाव केलं.
त्याचबरोबर ड्रायव्हरही त्यांच्याच गावातील बारीक ड्रायव्हर शिरसवडी गेले 10 ते 15 वर्षापासून बैलगाडी क्षेत्रामध्ये गाड्या हाणण्याचं काम करतात. एक घरचा ड्रायव्हर असल्यामुळं आणि जीवाचं रान करून गाडी हाणल्यामुळं बैल सुद्धा उजेडात आला. आज शिरसवडी म्हटलं तर बारीक ड्रायव्हरचंही नाव घेतलं जातं आणि रायफलचंही नाव घेतलं जातं. म्हणजे तुम्ही मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्रात अनेक लोक फक्त नावासाठी खेळतात, काही लोक स्वतःच्या नावासाठी खेळतात, काही लोक गावाच्या नावासाठी खेळतात. त्यात हे शिरसवडी आणि या रायफलनं आणि या बारीक ड्रायव्हरनं शिरसवडीचं खरोखर मोठं नाव केलं. अजून तुम्हाला माहिती सांगायची झाली तर रायफल विषयी अनेक मोठमोठी मैदान असतील. तसं म्हणायला गेलं तर रायफलची आपल्याला माहिती सांगण्यासाठी जेवढी जेवढी महाराष्ट्रातली मोठी मोठी मैदानं झाली, या मोठमोठ्या मैदानामध्ये रायफलनं हा गुलालात राहिलेला आहे. आणि सर्वात जास्त फायनल म्हटलं तर अंबरनाथचा पैलवान बैल तसा हा बघितला तर बिनजोडचा, परंतु घाटावर आला आणि आता घाटावर एवढं नाव केलं. या पैलवानने इतकं नाव घाटावरती केलं, सगळ्यात जास्त रायफल बरोबर सुद्धा पळाला आणि रायफल बरोबर असे अनेक बैल. आता रायफलला जेवढी मागणी असेल की त्या मालकाला झोप लागून देत नसतील, एवढा महाराष्ट्रातील सर्वात टॉपचा पळणारा बैल आणि ड्रायव्हर ही त्यांच्याच गावातला टॉपचा. तसा रायफल अनेक नामवंत बैलांबरोबर बैलाला मागणी आली. मांगडे तात्यांचा सुंदर असो किंवा आता कालच्या मैदानात घरनिकीचा राजा असो, त्यांच्याच गावचा चंदर असो. पण खरं सांगायचं म्हटलं तर रायफल ज्या वेळेस असा म्हणजे आपण म्हणतो ना प्रकाश झोतात आला, माझ्या मते आपला श्याम आष्टेकर यांचा लकी याच्याबरोबर जो पळाला आणि सलग 3 नंबर 3 मैदानात त्याने 1 नंबरचा मानकरी ठरला आणि तिथून रायफल जो उदयाला आला. बघा, बैल पळाला की 100% बैलाला पायरं होतात. फक्त बैलात धमक पाहिजे, मालकात संयम पाहिजे आणि एक गरीबाच्या दावणीचा आणि चांगला जबरदस्त बैल हा आता नावारूपाला येतोय. आणि महाराष्ट्रात पब्लिकचं भिताड म्हणून या बैलाला कुठल्या खांदी पब्लिकचं भिताड म्हणून या बैलाला ओळखलं जातंय. आणि अनेक मोठमोठ्या मैदानात बघा आता काय होतंय बैलगाडी क्षेत्रामध्ये मालक जर आज सोशल मीडिया कशी आहे की एखादा मोठा व्यक्ती असेल, राहुल पाटील असेल किंवा आपले दिवंगत आता पंढरी शेठ फडके असतील किंवा जे निंबाळकर सर असतील, बैलगाडी क्षेत्रात एखादा मालकाचं नाव असलं की त्या बैलांना जरी कमी पळालं तरी त्या बैलाचं नाव होत असतं. परंतु काही गरीब बैलगाडी मालक आहेत त्यांची बैल खरोखर भरपूर पळत असतात. आजची व्हिडिओ मी ह्यासाठीच बनवली की रायफल हा एकदम टॉपचा आणि सर्वांचा बाप ठरणारा येणाऱ्या काळातला बैल आहे आणि या बैलाची आपण आज माहिती सांगण्याचं काम केलेलं आहे. कारण सोशल मीडियापासून ही लोक एक खटाव तालुका आणि खेडेगावात असल्यामुळं लांब आहेत, म्हणून आज आपण रायफलची संपूर्ण माहिती तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. रायफल हा येणाऱ्या काळात खरोखर जबरदस्त पळणारा, टिकून पळणारा बैल आहे आणि तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक मैदानात बघायला मिळेल.
आजची माहिती तुम्हाला मित्रांनो नक्की कशी वाटली हे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सांगा. आणि येणाऱ्या पुढचा व्हिडिओ आपण कोणत्या बैलावरती सांगायची बघा, तो बैल त्याच्या 10 वेळा मुलाखत झालेला तो बैल नसावा. एक पळतोय बैल परंतु तो प्रकाश झोतात नाही, अशा बैलाची आपण मुलाखत पुढच्या सुद्धा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण सर्वांनाही गायडन्स करा आजची मुलाखत कशी वाटली आणि उद्याच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण कुठल्या बैलाची मुलाखत घेऊन येऊ किंवा एखाद्या आपण बैलगाडी क्षेत्रातील संयमी व्यक्तिमत्व व्यक्तीबद्दल सुद्धा सांगणार आहे. तर आपण सर्वांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की उद्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण कोणाची व्हिडिओ घेऊन येऊया. नमस्कार, इतका संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. जय जवान, जय किसान.